पक्षामध्ये गणपतराव फुलवडे यांचा प्रवेश झाला आहे. ज्येष्ठ नेते म्हणून त्यांची ओळख आहे, एक अमोघ वक्तृत्व आहे. त्यांच्या प्रवेशाने काय आपल्याला फायदा होऊ शकतो आणि त्यांचा हा जो प्रवेश झाला याचा आपण कसं स्वागत करतो?
नाही, निश्चित गणपतराव फुलवडे साहेब हे शरद पवारांच्या विचारांनी प्रेरित झालेले कार्यकर्ते होते. त्यांच्या तरुण वयापासून नंतर जिल्हा परिषदमध्ये बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांना जेव्हा जिल्हा परिषद सदस्य झाले त्यानंतर जिल्हा परिषदचे ते उपाध्यक्ष झाले. त्यांचे चिरंजीव संग्राम फुलवडे हे कांदळी गावचे सरपंचसुद्धा होते. मध्यंतरी काही संघर्षामुळं ते काँग्रेसमध्ये पण होते. नंतर काँग्रेस पक्षाकडून त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली गेली होती, पण त्यानंतर राजकारणापासून जरा थोडेसे ते अलिप्त होते. त्याचबरोबर काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा त्यांनी त्यांचे तेव्हाचे अध्यक्ष माणिकराव ठाकरे होते, नंतर अशोकजी चव्हाण होते आणि केंद्राकडे त्यांनी तो पाठवला होता. निश्चित आता त्यांची आणि पवार साहेबांची जेव्हा भेट झाली तेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्याचबरोबर पवार साहेबांनी सांगितलं की तुम्ही अजितदादा आणि अतुल बेनकेंशी चर्चा करा आणि त्यानंतर ते निर्णय घेतील तसं ठरवा. त्यांची चर्चा अजितदादांबरोबर झाली, माझ्याबरोबर झाली. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यामधले सर्वच नेते मंडळी, मग सत्यशीलदादा शेरकर असेल, अशोकदादा घोलप आहेत, मारुती शेठ वायाळ आहेत, काळूदादा शेळकंदे आहेत, हे एकत्रितपणे प्रसार आणि प्रचार करत आहेत. असं पण नको व्हायला की काँग्रेस पक्षातून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलात म्हणून ते संघर्षामध्ये की हे होईल. पण त्यांनी दादा आणि पवार साहेबांना हे सांगून दिलं की मी काँग्रेस पक्षाच्या सदस्यपदाचा गेले 4 वर्षापूर्वीच राजीनामा दिलेला आहे आणि त्यानंतर मी काँग्रेस पक्षाच्या जडणघडणीमध्ये कुठल्याच बाबतीत संघटनेमध्ये हे नाही आहे. म्हणून काँग्रेस नेत्यांच्या तालुक्यामधल्या इतर लोकांशी पण चर्चा करून जर आपली जर ताकद वाढायचं असेल आणि त्यांचं जर इच्छा असेल तर निश्चित प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जरी आले तरी पक्षाची ताकद वाढेल, उमेदवाराला पाठिंबा मिळेल. या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांच्या म्हणण्यानुसार त्यांचा प्रवेश झाला आहे. आज पुण्यामध्ये अजितदादांनी त्यांचा पार्थदादा पवार यांचा प्रचार दौरा सुरू असताना दादांचा मला फोन आला आणि म्हणाले की गणपतराव फुलवडे साहेबांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचा आपण निश्चित केलेला आहे. त्याचबरोबर कांदळी गावचे जे लोक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यांच्याशी आमची चर्चा झाली, तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेबांशी चर्चा झाली, नंतर लेंडे साहेबांशी चर्चा झाली आणि तदनंतर पुण्याला गेल्यानंतर औपचारिकरित्या दादांच्या हस्ते गणपतराव फुलवडे साहेबांचा तो प्रवेश झालेला आहे. उद्या त्यांचा जाहीर प्रवेश उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे आणि राज्याचे नेते विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या हस्ते 11 वाजता पारुंड्यामध्ये होणार आहे. तर माझ्या तमाम सर्व जुन्नर तालुक्यातल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना हेच सांगणं असणार आहे की त्यांचा प्रवेश काँग्रेसमधून राष्ट्रवादी झाला आहे असं मुळीच नाही आहेत. ते काँग्रेस पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिल्यानंतर आघाडीशी जेव्हा बैठका झाल्या, आघाडीशी जेव्हा चर्चा करत असताना पुढे जाताना असताना आम्ही जो विचार केला, त्यानंतर त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करत असताना त्यांनी असं मनोदय व्यक्त केला की मला प्रवेश करा, मला प्रचार करायचाच आहे, पण एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरदचंद्रजी पवार साहेबांचा, अजितदादा पवार साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून मला प्रवेश करायचा आहे. याच्या बाबतीत कोणाच्या मनामध्येही तो संभ्रम असायचं काय कारण नाही आहे. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकत्रित सर्व कार्यकर्त्यांनी तो निर्णय मान्य करून चांगल्या पद्धतीने पुढच्या दृष्टिकोनातून डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचं आघाडीचा धर्म पाळून सर्वांनी एकत्रितपणे काम करावं. शेवटी नेते मंडळी जो विचार करतात ते आपले निश्चित प्रकारे फायद्याचा असतो, तो पुढच्या दृष्टिकोनातून आर्थिकचा आपला निश्चित फायदा कसा होईल ह्या दृष्टिकोनातून ते निर्णय घेत असतात. म्हणून अजितदादांनी आज तो निर्णय घेतलेला आहे. म्हणून आपण सर्वांनी निश्चित प्रकारे पक्षाची आणि आपल्या आघाडीची फुलवडे साहेबांच्या अनुभवाने, त्यांच्या अमृताच्या वाणीने आणि प्रभावीपणे डॉक्टर साहेबांचे आणि उमेदवाराचे आणि दोन्ही पक्षाचे, काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार मांडण्यामध्ये त्यांचा हातखंड आहे. त्याच्यानुसार निश्चितच डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा त्याला फायदा होईल, याच्या बाबतीत कोणाच्या मनामध्ये काही शंका नाही. एक आनंदाचं वातावरण सगळीकडे आहे. आजपर्यंत संघर्ष होता, पण कांदळी गावातला तो संघर्ष आम्ही मिटवलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मनामध्ये जे काही संभ्रम होते ते चर्चा करून आम्ही मिटवलेले आहेत आणि प्रामाणिकपणे त्यांचं नेतृत्व स्वीकारून एक चांगल्या पहिल्या फळीचे कार्य नेते म्हणून भविष्य कालावधीमध्ये फुलवडे साहेबांचा मान सन्मान, त्याचबरोबर पुढच्या दृष्टिकोनातून त्यांच्या अनुभवाचे विचार घेऊन पुढची वाटचाल मी स्वतः करणार आहे.